Khamgaon शहर व परिसरात जोरदार पर्जन्यवृष्टी झाली. त्यामुळे खामगाव शहरातील नागरिकांची तारांबळ उडाली. जोरदार पडलेल्या पावसामुळे घाटपुरी नाका परिसरात पूर परिस्थिती निर्माण झाल्याचे चित्र पाहावयास मिळाले. व्यापारी संकुलातील दुकानांमध्ये पावसाचे पाणी घुसल्यामुळे त्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. शुक्रवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे बुलढाणा जिल्ह्यातील खामगावात व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान झाल्याचे पाहावयास मिळाले. यावेळी माजी आमदार दिलीपकुमार सानंदा यांना या घटनेची माहिती मिळताच त्यांनी घाटपुरी नाका परिसरात जाऊन सदर पावसाचे पाणी साचलेल्या व्यापारी संकुलातील दुकानांची पाहणी केली व याबाबत जिल्हाधिकारी बुलढाणा, उपविभागीय अधिकारी खामगाव व मुख्य अधिकारी यांना भ्रमणध्वनीद्वारे सदर घटनेची माहिती दिली. त्यानंतर लगेचच कंत्राटदार यांच्या माध्यमातून सक्शन पंप बोलवून दुकानातील पाणी उपसण्याला सुरुवात झाली. त्यानंतर जेसीबीच्या साहाय्याने तेथील जमा झालेल्या पाण्याची वाट मोकळी करण्याच्या कामाला सुरुवात झाली. त्यावेळेस संकुलामधील व्यापारी व दुकानदारांनी नगर परिषदेच्या गलथान कारभाराविरुद्ध अनेक शिव्याशाप दिल्या व नगर परिषदेच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे आमचे लाखो रुपयांचे नुकसान झाले अशी खंत माजी आमदार दिलीपकुमार सानंदा यांच्याकडे व्यक्त केली. तर नियोजन शून्य कारभारामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागला, त्याबद्दल सानंदा यांनी नगर परिषदेविरुद्ध तीव्र रोष व्यक्त केला असून या कृतीचा तीव्र निषेध केला आहे व नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी मी सदैव तत्पर राहील असा संवाद उपस्थितांशी साधला व पाणी साचलेल्या दुकानांमध्ये कमरेएवढ्या पाण्यामध्ये जाऊन पाटील किराणा दुकानाची पाहणी केली. दुकानदारांच्या दुकानामध्ये पाणी साचल्यामुळे त्यांचे नुकसान झाल्यामुळे त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी व्यापारी संकुलातील व्यापाऱ्यांनी केली आहे.
ही परिस्थिती या नगर परिषदच्या गलथान कारभारामुळे इथे ही आमच्या सर्व संकुलातील, या संकुलातील खालच्या सगळ्या गाळाधारकांचं आज लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे आणि याला फक्त आणि फक्त शासनाचा, नगर परिषदचा गलथान कारभार आणि या रस्त्याच्या संबंधानं कोणतंही नियोजन नसलेलं, कोणत्या प्रकारचं नियोजन न करता केलेली ही जी चुकीची हे केलेलं आहे, सगळं नियोजन केलेलं आहे, त्याचा हा परिणाम आम्हाला सगळ्याला भोगावा लागत आहे. तरी आता शासनाने या सगळ्याची जबाबदारी घेऊन, नगर परिषदेची जबाबदारी घेऊन आम्हा सर्वांना याचा योग्य न्याय निवडून द्यावा आणि आमचं जे आर्थिक नुकसान झालेलं आहे आणि गेल्या 2 महिन्यापासून ह्या रस्त्याच्या कामाची जी चुकीच्या पद्धतीनं आखणी करून ठेवलेली आहे तो दुरुस्त करून आमचं सगळं आर्थिक जो नुकसान झालेलं आहे ते आम्हाला आता ताबडतोब भरपाई करून द्यावी, अन्यथा आम्हाला पुढचा उपोषणाला बसावं लागेल आणि पुढच्या जबाबदारीला, पुढच्या होणाऱ्या अनर्थाला पूर्णतः नगर परिषद प्रशासन जबाबदार राहील.
काल रात्री संध्याकाळच्या वेळेस जो 2 तास पाऊस पडला, त्या फक्त 2 तासाच्या पावसामुळे पूर्ण किसन नगर पासून गोपाळ नगर पासून पूर्ण पाण्याचा फ्लो हा घाटपुरी नाक्यावर आहे. आणि घाटपुरी नाक्यावरची जी नाली आहे, आमच्या दुकानाच्या अपोजिट जागेवर यांनी रोड इतका उंच केलेला आहे, पाण्याची विल्हेवाट न लावता त्यांनी तिकडची साईड अपोजिट साईड जे उंच केली, इकडच्या साईड मधले पाण्याची विल्हेवाट न लावता पूर्ण पाण्याचा रस्ता हा फक्त या कॉम्प्लेक्समध्ये आहे. आजही एक थेंबही पावसाचा पडला तर तो आमच्या कॉम्प्लेक्समध्ये पाणी येईन, अशी व्यवस्था त्यांनी आम्हाला करून दिलेली आहे. काल संध्याकाळपासून रात्री आम्ही अर्ध्या रात्रीपर्यंत पाणी उपसून गेलो, इथं कोणी यायला तयार नाही. आम्ही सर्व आमदार खासदार सर्वांना फोन केले, आम्हाला फक्त खासनेताई आणि माजी आमदार दिलीप सानंदा या दोघांनीच सहकार्य केलं, इथं येऊन पाणी वगैरे दिलं. आता या आमची मागणी हे आहे की आज रोजी हा जो त्यांचा रस्त्याचं काम आहे हे बंद करून पहिले आमच्या पाण्याचा विल्हेवाट लावावा, अन्यथा आम्ही हे सगळे आंदोलन करून हे बंद करण्यात येऊ सर्वजण. आणि आजही त्यांनी मदत द्यायची आम्हाला ठरवले होती, अजून त्याचा यायचा पत्ता नाही, इथं काही आलेले नाहीये.
दादा, काय झालं होतं काल इथलं, काय सांगा?
काल फक्त 1.5-2 घंट्याच्या पाण्यामध्ये पूर्णच पूर्ण नियोजन कोसळलेलं या नगरपालिकेच्या ठेकेदारांचं आणि पाईपलाईनवाल्या ठेकेदारांचं आणि नगरपालिकेचं पूर्ण नियोजन ढासळलेलं एका 1.5 घंट्याच्या पावसामध्ये समजलं की यांचं काय काम चालू आहे. आणि काम करायची पद्धती अशी आहे की उन्हाळ्यात काम करायला पाहिजे होतं तर ते पावसाळ्यात काम करू राहिले. पाण्याचं नियोजन काहीच नाही आहे. पूर्ण एरियातला आहे की एका किलोमीटर पासून तर एरियातलं जे पाणी येते ते फक्त या ठिकाणी जमा होते. आणि घाटपुरी नाका ह्या ठिकाणाचं नाव आहे घाटपुरी नाका. या घाटपुरी नाक्यावर जमा झाल्या जे नाली आहे ते नाली फक्त 2 इंचाची नाली आहे. ते 2 इंचाच्या नालीमध्ये पाणी जाणार कसं काय? आणि वरून या पाईपलाईनचं काम जे चालू आहे त्या खोदकाममध्ये आणि ते रस्त्याच्या कामामध्ये खोदकाममध्ये पुरे पुरे नाल्या बुजलेल्या आहेत. त्याच्यामुळे काय झालेलं आहे की पूर्ण पूर्ण पाणी आहे की पूर्ण आमच्या दुकानामध्ये आणि पूर्ण परिसरात आहे की ते पाणी जमा झालेलं आहे.
काल कशा प्रकारे परिस्थिती होती?
काल रात्री कमीत कमी कमरे लोक आहे की पाणी होतं आमच्या एरियात आणि वर रस्त्यावर पण आहे की नाही एक एक फूट दीड दीड फूट पाणी होतं. पूर्ण परिस्थिती बिघडलेली होती. काल सीओला पासून सर्वांना फोन करून बघितले आम्ही. सीओचे उत्तर उडवाउडवीची जास्त होते. ठेकेदाराला फोन लावा, इंजिनियरला फोन लावा, हे लावा. तर तुम्ही सांगितलं की 5 मिनिटाखाली तर इथं या एकदा पाहत अशी परिस्थिती काय आहे, परिस्थिती पाहायला पण यायला तयार नाही ते. असं एकदा नाही, हा प्रॉब्लेम आहे की 8 वर्षापासून 10 वर्षापासून आहे की जर नालीच नाहीये, पाणी चोकअपच होऊ राहिलं सगळ्या ठिकाणी, पाणी जाईन कुठं?
मागणी काय आता?
आता आमची मागणी सर्वात पहिले तर आधी ही आहे की हे नाली पहिले अर्जंट करा, मगच कुठे तुम्ही पुढच्या कामाला हात लावा. नाही तर इथली परिस्थिती इतकी बेकार आहे, एवढे संतापलेले लोक आहेत इथं या एरियातले पूर्ण, आम्ही स्वतः पण, की धावपळ होईल सगळं काही काहीच नाही होणार, फक्त धावपळ होईल. ऐन दिवाळीच्या सीझनमध्ये, ऐन गणपतीच्या सीझनमध्ये जर एक आमचे नुकसान होत असेल त्या नुकसानाची जबाबदारी कोण घेऊ राहिला? ते नुकसान भरपाई कोण देऊ राहिला? आज की कमरे इतकं पाणी असल्यामुळे आमचे जेवढं नुकसान झालं, ते नुकसानाचं नुसतं साफसफाई करायला की आम्हाला 2-2 हजार रुपये मजुरी लागू राहिली फक्त साफसफाईला. तू विचार करा, नुकसान किती झालं असेल. एका दुकानाचं कमी कमी 1.5-1.5 लाखाचं नुकसान झालेलं आहे. वस्तू खराब झाल्या, सगळं खराब झालेलं आहे. पण कोणी येऊ राहिलं लक्ष द्यायला? ना सीओ येऊ राहिला, ना कोणी येऊ राहिला. या ठिकाणी काल तहसीलदाराला पण फोन लावला, एसडीओ ला पण फोन लावला, पण इथं कोणी आले नाही. तलाठी पाठवत होते नुकसान भरपाई देण्यासाठी, हा देतो देतो म्हणून, पण कोणी असं पंचनामा म्हणून करायला कोणीच नाही आला. आता इतक्या वेळ काय मी वस्तू ठेवणार आहे का इथं पंचनामा ठेवायला? वस्तू काय खराब झालेल्या आहे आमच्या तर? आमची इलेक्ट्रॉनिक वस्तूपासून सगळ्या वस्तू इकडे खराब झालेल्या आहे. इथं किराणा दुकान आहे, ते डिस्पोजलचं सामान आहे, त्यांचं पण खराब झालेलं आहे. सर्व सर्व नुकसान झालेलं आहे इथं. पण याच्यावर कोणीच ऍक्शन घेऊन नाही राहिलं, काहीच नाही विषय होऊ राहिला.